आमच्या इकडलं बघा सकाळचं वातावरण किती छान आहे, किती छान परिसर आहे आमचा. किती तुम्ही बघू शकता, लाईक कमेंट करू शकता कसा आहे तर आमचा परिसर खूप छान आहे. तरी तुम्ही आतुरतेने बघा आणि लाईक कमेंटमध्ये सांगा कसा आहे तर प्लीज. खूप छान आहे परिसर आमचा, इतका छान आहे खूप. आमची बेला बघा कशी झोपली, इंग्लिश कुत्री आहे बघा, तिला पाणी खूप छान तिच्यासाठी घर केलं. आणि हे आमचं घर, हे आमचं घर आहे बघा. बघा कसा सूर्यदेव निघाला, किती छान सूर्यदेव निघत आहे. सकाळचा सात वाजताचा टाईम आहे हा. बघा बघा किती छान आहे, खूप म्हणजे खूपच छान आहे. इतकं आवडते ना इत मला खूप म्हणजे खूप खूप परिसर छान आहे. आणि इकडं परांजपे साईड आहे. हे बघा कसे बंगले आहेत, खूप छान बंगले आहेत बघा, खूप म्हणजे खूपच छान बंगले आहेत. इकडे पहा शेती आहे, शेती आहे घारे पाटलाची. तर उग बघू शकता तुम्ही, बघू शकता तुम्ही कसा आहे परिसर आहे. बघा बंगले बघा परांजपे साईडचे, खूप म्हणजे खूपच छान आहे. बघा इथं पण बंगला झालेला आहे आणि इथं कंपनी आहे आमची भांडे करायची.